आज आपण ऑफिसच्या डब्यासाठी झटपट तयार होणारी आणि अगदी मऊसूत शिजणारी, कोणत्याही प्रकारचे वाटण किंवा जास्त मसाले न वापरता अगदी सोप्या पद्धतीने अशी रसदार तोंडलीची भाजी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता पहिल्यांदा एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल छान झालं की तोंडली मी स्वच्छ धुवून अशी उभी चिरून घेतलेली आहे. तोंडली पहिल्यांदा स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, म्हणजे त्याच्यावर जर माती असेल तर ती निघून जाते आणि अशी उभी चिरून घ्यायची. आणि उभी चिरल्यानंतर आता ही तेलामध्ये आपल्याला छान त्याला डाग लागूस तोपर्यंत परतून घ्यायची. तोंडली अशी परतल्यामुळे छान त्याला चव लागते आणि तोंडली पटकन शिजली जातात. जर आपण फोडणीनंतर तोंडली भाजली तर ती जा पटकन शिजत नाही. तुम्ही या पद्धतीने एकदा करून बघा, तोंडली पटकन शिजली जातात. आता हे तोंडली आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. एक पाच ते सात मिनटं आपल्याला ही परतून घ्यायची आहेत. आता इथं बघू शकता तोंडली छान अशी परतली गेलेली आहेत. हलकेसे डाग पडलेले आहेत आणि थोडीशी मऊसूत झालेली आहे. आता ही काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये एक ते दीड चमचा आपण तेल घालून घेणार आहोत. तेल छान गरम झालं की त्यात पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालून खमंग फोडणी तयार करून घ्यायची आहे. फो जिरे आणि मोहरी छान तडतडले की ह्यात आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला हलकासा गुलाबी होऊस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. यात आपण जास्त मसाले किंवा वाटण न वापरता अगदी थोडीशी अंगाला रस्सा भाजी असं म्हणतात ना, त्याप्रमाणे आपण थोडीशी रस्सा भाजी ही करणार आहोत. अगदी सुकी करायची नाही, थोडीशी रस्सा भाजी करणार आहोत. आता कांदा हलकासा गुलाबी झालेला आहे. आता यात आपल्याला पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. हिंग घातलं की तोंडली आहे ती बाधत नाहीत, त्यामुळे हिंग जरूर वापरा. आता हळद आहे ती तेलामध्ये छान परतून झाली की मग जी तोंडली आपण भाजून घेतलेली होती ती घालून घ्यायची आहे. आता तोंडली भा आपण आधीच भाजली होती त्यामुळे शिजायला पण जास्त वेळ लागणार नाही. हलकीशी आपण ती कांद्यासोबत परतून घेणार आहोत. आणि आता ह्याला झाकण लावून एक वाफ आणून द्यायची आहे. इथं बघू शकता छान वाफ आलेली आहे. आता आता छान वाफ आणून झालेली आहे. आता यात मसाले घालून घेऊया. एक चमचा कांदा लसूण मसाला किंवा घरगुती तुमचा जो मसाला असेल तो, एक चमचा धनेजिरे पावडर आणि एक अगदी अर्धा चमचा काश्मीरी लाल पावडर मी वापरत आहे. आता ह्याच्यात आपल्याला दीड ते दोन चमचा भाजलेल्या धान्याचे कूट घालायचं आहे आणि शेवटी ह्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले आहेत ते आपल्याला छान परतून घेऊया तोंडलीसोबत, म्हणजे मसाले पूर्ण तोंडलीला लागतात आणि एकजीव होतात. आता मसाले घालून घेतल्यानंतर आपल्याला याला थोडंसं रस्सा भाजी करायची आहे, त्यामुळे अर्धा ग्लास मी इथं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि झाकण लावून ह्याला आता आपल्याला एक पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता इथं पाच मिनटं झालेली आहेत. इथं बघू शकता मस्त असं तोंडली पण शिजली गेलेली आहेत आणि छान अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. अगदी दाटसर झालेली आहे. यात वाटण किंवा जास्त मसाल्याचा वापर न करतासुद्धा अगदी छान तयार झालेली आहे. आणि सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही अशी नक्की ट्राय करा आणि अशा प्रकारची तोंडलीची भाजीसुद्धा नक्की करा. शेवटी कोथिंबीर घालून मस्त अशी इथं तोंडलीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा देऊ शकता. वरून हलकंसं ओलं खोबऱ्याचा किस असेल तर तो घाला, खूप छान चव लागते. त्यामुळे हे आवर्जून करून बघा. कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्की करा. Thank you.